तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
दुय्यम निबंधक कार्यालयाला पूर्णवेळ अधिकारी मिळेना. प्रभारी दुय्यम निबंधक अधिकारी अडीच महिन्यापासून रजेवर. सोनपेठ येथील दुय्यम निबंधक कार्यालयात मागील अडीच महिन्यापासून पूर्णवेळ अधिकारी मिळत नसल्यामुळे येणाऱ्या नागरिकांची हेळसांड होत आहे. प्रभारी दुय्यम निबंधक सुनील गायकवाड हे मागील अडीच महिन्यापासून रजेवर गेले आहेत. त्यामुळे परभणी येथील जिल्हा निबंधक कार्यालयातील लिपिक नितीन वाघमारे यांच्याकडे सोनपेठचा प्रभारी पदभार दिला असून ते दररोज दुपारनंतर येथील कार्यालयात येत असतात. परिणामी तालुक्यातील नागरिकांचे दस्तावेज नोंदणीसारखी महत्त्वाची कामे खोळंबली जात आहेत. त्यामुळे सोनपेठ तालुक्याला पूर्णवेळ निबंधक देण्याची मागणी नागरिकातून केली जात आहे. राज्य शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल मिळवून देण्याचे एकमेव कार्यालय म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालय आहे. या कार्यालयातून शेती, घर, प्लॉट, मोकळी जागा यासह विविध प्रकारच्या खरेदी विक्री व गहाणखतची नोंदणी दुय्यम निबंधक कार्यालयात केली जाते. सोनपेठ येथील दुय्यम निबंधक कार्यालयाचा पदभार प्रभारी दुय्यम निबंधक सुनील गायकवाड यांच्याकडे आहे. मागील अडीच महिन्यापासून गायकवाड हे आरोग्याच्या कारणावरून रजेवर आहेत. त्यांच्या जागेवर परभणी येथील जिल्हा निबंधक कार्यालयातील लिपिक नितीन वाघमारे यांना प्रभारी पदभार देण्यात आला आहे. परंतु वाघमारे हे दररोज सकाळपासून दुपारपर्यंतचे कामकाज परभणी येथील कार्यालयात करत असतात व त्यानंतर दुपारी 3:30 नंतर ते पुढे 2 तासापर्यंतचे अर्धवेळ कामकाज सोनपेठ येथील कार्यालयात करत आहेत. त्यांचा परभणी येथून ये जा करण्यामध्ये बराच वेळ जातो. 2 तासाच्या कामकाजामध्ये इंटरनेट सेवा सुरळीत असेल तर पुढील कामकाज होते, परंतु इंटरनेट सेवेचा अडथळा नित्याचा झाला आहे. त्यामुळे नागरिकांची कामे अडकली जात आहेत. एकीकडे वाघमारे यांना कामकाजासाठी पूर्ण वेळ मिळत नाही, तर दुसरीकडे गायकवाड यांची रजा संपता संपत नाही. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना दुपारी 3:30 ते 4 पर्यंत अधिकाऱ्यांची वाट बघत ताटकळत थांबावे लागत आहे. या बाबीकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. सोनपेठ येथील दुय्यम निबंधक कार्यालयात पूर्णवेळ अधिकारी उपलब्ध नसल्यामुळे तालुक्यातील नागरिकांना दस्तावेज नोंदणीसाठी ससेहोलपट होत आहे. या महत्त्वपूर्ण बाबीकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकातून केली जात आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.